ज्येष्ठ नागरिक संघ मुंढवा या संघाची 27वी वार्षिक सर्वसाधारण सभा संघाचे अध्यक्ष ज्ञानेश्वर उर्फ दादासाहेब सोपानराव गायकवाड पाटील यांच्या अध्यक्षतेखाली तर कैलास मामा कोद्रे, नगरसेवक उमेशदादा गायकवाड, नगरसेविका पूजाताई कोद्रे, जिल्हा परिषद सदस्य वंदनाताई कोद्रे, माजी उपमहापौर बंडू तात्या गायकवाड या प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत रविवारी दिनांक 12 ऑक्टोबर रोजी तुलसी हॉल, मुंढवा येथे मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या सभेला मोठ्या प्रमाणात ज्येष्ठ नागरिक संघाचे सभासद बंधू आणि भगिनी उपस्थित होते. या सर्वसाधारण वार्षिक सभेमध्ये महत्त्वाच्या विषयावर विचारविनिमय करण्यासाठी आयोजित केलेल्या सभेपुढे येणारे अनेक विषय मांडण्यात आले, तसेच कर्जाचा लेखाजोखा मांडण्यात आला. वार्षिक सर्वसाधारण सभेत वरील सर्व मान्यवरांनी मनोगत व्यक्त करून संघाच्या कामकाजाचे कौतुक करून संघाला सर्वतोपरी सहकार्य कायमच राहील असे सांगितले. सभेत दरवर्षीप्रमाणे यावर्षीही समाजात राजकीय क्षेत्रात विशेष उल्लेखनीय काम करणाऱ्या व्यक्तींचा विशेष कार्याबद्दल सत्कार करण्यात आला. यामध्ये नगरसेवक उमेश गायकवाड यांना लोकमत समूहाचा महाराष्ट्र रत्न पुरस्कार मिळाल्याबद्दल, मंजुलिका भगवान गुरव यांचा वैद्यकीय क्षेत्रात क्लिनिकल रिसर्च केल्याबद्दल, हर्ष राऊत यांचा महाराष्ट्राची लोककला फोक आख्यानाची मूळ संकल्पना निर्मिती केल्याबद्दल, संगीत दिग्दर्शक क्षेत्रातील कामगिरीबद्दल हेमंत गोफणे तसेच अंकुश लोणकर यांची वारकरी क्षेत्रातील निवडीबद्दल, रमेश सकट यांचा लोकशाहीर अण्णाभाऊ साठे पुरस्कार मिळाल्याबद्दल, समर्थ गायकवाड यांचा शैक्षणिक क्षेत्रात मिळवलेल्या यशाबद्दल तसेच साहेबराव लोणकर तसेच दत्तात्रय कोद्रे यांचा लायन्स क्लब यांचा मिळालेला पुरस्काराबद्दल यशोचित सत्कार करण्यात आला. ज्येष्ठ नागरिक संघाचे ज्या सदस्य यांनी 75व्या वर्षात पदार्पण केले आहे अशा सभासद बंधू भगिनी यांचाही सत्कार करण्यात आला. उद्योजक अनिल आबनाबे यांनी ज्येष्ठ नागरिक संघाला 51,000 देणगी दिली, तर उत्तमराव विठोबा कोद्रे, माधवराव गायकवाड, मधुकर गायकवाड, डॉक्टर शशिकांत वाडेकर, ज्ञानेश्वर गायकवाड, अशोकराव ढमढेरे, परशुराम भंडारी, खंडू जगताप यांनी संघाला विविध पद्धतीने भेटवस्तू दिल्याबद्दल सत्कार करण्यात आला. ज्ञानेश्वर जयवंतराव गायकवाड यांनी त्यांच्या आई वडील यांच्या स्मृतिप्रित्यर्थ स्नेहभोजन दिले. तसेच नगरसेवक उमेश गायकवाड यांनी उपस्थित ज्येष्ठ नागरिकांना दिवाळी किट देऊन दिवाळीच्या शुभेच्छा दिल्या. याप्रसंगी ज्येष्ठ नागरिक संघाची कार्यकारिणी अनुक्रमे अध्यक्ष दादासाहेब गायकवाड, उपाध्यक्ष लक्ष्मण कोद्रे, सेक्रेटरी राजेंद्र गायकवाड, सह सेक्रेटरी विजय रामचंद्र कोद्रे, खजिनदार सदाशिव गुरव, सह खजिनदार अनंतराव पुजारी, तर सदस्य अरुण राऊत, ॲडव्होकेट संजय गायकवाड, लक्ष्मण जगताप, ज्ञानेश्वर ताम्हणे, श्रीमती सुनीता कोद्रे, संजीवनी गायकवाड, डॉक्टर शशिकांत वाडेकर, संभाजी पोतले आणि समाजातील विविध क्षेत्रात कार्यरत असलेले असंख्य मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे निवेदन तसेच सूत्रसंचालन सुप्रसिद्ध निवेदक सुहास भंडारी यांनी केले, तर आभार तसेच समारोप सन्मित्रसह बँकेचे संचालक विजय कोद्रे यांनी केले.
तऱ्हेने पुणे कॅन्टोन्मेंट सहकारी बँकेचे अध्यक्ष साहेबराव तोडकर, दुसरे संचालक ज्यांनी आता नुकतीच आपल्या ज्येष्ठ नागरिक संघाला देणगी रूपाने मदत केली आणि कार्यरत याच्यासाठी म्हणेल मी की आपल्या मुंढव्या गावामध्ये जन्म घेऊन आई शेतामध्ये मोलमजुरी करते आणि तिचा मुलगा मोठा होऊन एक फॅक्टरीचा मालक होतो आणि तो ज्येष्ठ नागरिक संघाला मदत करतो. असे आमचे अनिल अमराळे. या ज्येष्ठ नागरिक संघाची स्थापना दरवाडेकर गुरुजींनी केली आणि त्याचा सर्व कार्यभार मल्लय्या भंडारी यांनी घेण्याचं ठरवलं आणि या माध्यमातून याचं काम चालू झालं. काम चालू असताना अनेक अडचणी आल्या. त्या अडचणीवरती मात करून या सर्व मंडळींनी यावरती प्रतिसाद लोकांचा मिळवत मात केली आणि आज आपण पाहतोय की ज्ञानेश्वर गायकवाड यांनी त्यांच्या मातोश्री आणि पिताश्रींच्या आठवणीसाठी पुन्हा आमच्या सगळ्यांना एक जेवणाची व्यवस्था केलेली. मी त्यांनाही आपल्या सर्वांच्या वतीने धन्यवाद देतो. मित्रो, काही गोष्टी घडत राहतात, घडत असतात आणि घडवल्या जातात. आपण ज्या समाजामध्ये राहतो, ज्या लोकांच्या मध्ये राहतो आणि जिथं वाढतो त्या ठिकाणची अगोदर सेवा करणं हे सगळ्यात महत्वाचं असतं. आणि हे व्रत ज्या लरा वाडेकर गुरुजींनी या ज्येष्ठ नागरिक संघाची स्थापना केली, त्यांनी या गावातील लहान मुलापासूनच ते ज्येष्ठ नागरिकांना ज्ञान देण्यामध्ये सातत्याने प्रयत्न केले आणि प्रयत्न करीत असताना एक चांगली पिढी घडवली. आज आपण पाहतोय की आपल्या गावातल्या या लोकांनी दिलेल्या शिक्षणामुळं आपण ज्या अवस्थेमध्ये या ठिकाणी राहतोय त्याच्यामध्ये झालेला बदल आणि तुम्ही आम्ही काम करीत असलेले सर्व ज्येष्ठ नागरिक एक गोष्ट आपण लक्षात घ्या की हे सर्व करीत असताना आणि ज्येष्ठ नागरिकांच्या माध्यमातून आपण सर्वजण या ठिकाणी एकत्र येत असताना एकमेकांची आठवण येणं हे निश्चितच होऊ शकतं. मलाही माझ्या बरोबरच्या बऱ्याचशा लोकांना या ठिकाणी पाहता येत नाहीये. मग सदाशिव अप्पा तिथे चेअरमन असतील, दादा पाटील आज घरी आहेत, ते येऊ शकत नाहीयेत. अनेक लोकांनी या ज्येष्ठ नागरिकांच्या वाढीसाठी प्रयत्न केले आणि प्रयत्न करीत असताना आपण सर्व लोकांनी ती साथ दिली. आणि यावर्षी बाळासाहेबांनी मला मगाशी सांगितलं की आम्ही महिलांना या ठिकाणी सहभागी करून घेतोय. आपल्याला माहिती आहे की आपल्या देशातले कर्ते सवरते जे मान्यवर आहेत त्या सर्वांनी असं ठरवलंय की आपल्या देशामध्ये 50% महिलांना स्वातंत्र्य दिलं पाहिजे आणि तसं स्वातंत्र्य तुम्ही ज्येष्ठ नागरिक आज या माध्यमातून देताय हे पाहून मनापासून आनंद वाटतो. मी एकच गोष्ट तुम्हाला जाता जाता सांगेन की ज्याप्रमाणे आपण ज्येष्ठ नागरिक निरनिराळ्या भागामध्ये जाऊन आणि आपले कर्तव्य पूर्ण करून आज मोठ्या स्वाभिमानाने या ठिकाणी आलात आणि आपली मुलं कर्तृत्वान आहेत, त्यांना चांगले संस्कार आपण दिलेले, त्यांना चांगली वागणूक आपण दिलेली आणि यथोचित त्यांना लोकांच्या मध्ये वावरण्याची जी आपण संधी दिलेली त्याचं प्रतीक आज आपल्याला या ठिकाणी दिसते. आता उमेश असेल आणि अनेक त्यांचे सहकारी असतील, या ठिकाणी त्यांना कुठं ना कुठं तरी ज्येष्ठ नागरिकांच्या करता आपण काहीतरी करावं याची जाणीव होती, हे काही कमी नाही. म्हणून ज्येष्ठ नागरिक संघ हा नेहमी सातत्याने काम करत राहणार आहे आणि त्यांच्या कामाची दिशा अलीकडे अलीकडे त्यांचा अहवाल पाहिल्यानंतर असं दिसतंय की पूर्वीचा अहवाल हा फक्त साध्या पानावरती असायचा आणि बाळासाहेब आपण आल्यापासून जरा अहवालामध्ये बदल झालेला दिसतोय. बरेचसे लोक तुमच्यावरती कृपा करतायत असं दिसते. खूप लोकांचे आपण धन्यवाद घेतले पाहिजेत, दिले पाहिजेत, कारण आपल्यालाही सहकार्य करणारे लोक बरेचसे आहेत. आणि आताचं जे ज्येष्ठ नागरिक संचालक मंडळ आहे ते सगळे अतिशय चांगले कार्यरत आहेत आणि त्यांना आपापल्या कार्याची चांगली माहिती जाण आहे आणि ज्या ज्या गोष्टीची या अपूर्तता होती त्याच्या गोष्टीची सुधारणा करण्याची त्या ठिकाणी ते प्रयत्न करीत आहेत. उत्तरोत्तर तुमच्याकडनं अशीच प्रगती होत राहो. ज्येष्ठ नागरिकांना याहीपेक्षा चांगल्या जागेत दुसऱ्या वेळेला जाण्याची आणि मिटिंग घेण्याची त्यांच्यामध्ये स्फूर्ती निर्माण व्हावी अशा शुभेच्छा तुम्हाला सगळ्यांना देतो आणि या ठिकाणी थांबतो.
मनापासून आभार मानतो. मी अनेक वर्ष सामाजिक आणि राजकीय जीवनात जगत असताना खऱ्या अर्थानं मी पाहिले की आपल्याला आयुष्यात कधीही पुढे जायचं असेल तर आपल्याला आपल्या ज्येष्ठाची, मग आपल्या आई असतील, वडील असतील, आपल्या समाजातील जे ज्येष्ठ लोक असतील त्यांचा आशीर्वाद खूप महत्त्वाचा असतो. कारण आपण त्यांच्या आशीर्वादाशिवाय पुढे जाऊ शकत नाही, त्यांच्या शिकवणीशिवाय समाजात चांगलं काम करू शकत नाही, त्यांच्या शिकवणीनेच आपण त्या ठिकाणी एक चांगला नागरिक बनू शकत नाही, त्यांच्या शिकवणीमुळे आपण चांगला नागरिक बनू शकतो, आपण चांगलं काम करू शकतो. एवढंच या ठिकाणी सांगतो. आपण मोठ्या संख्येने उपस्थित राहिला, कारण एवढ्या लोकांना भेटायचं साधारण 3-4 हजार लोकांना भेटल्यासारखं आहे. आणि मला सांगायला आनंद होतो की मी 2017ला, पूजाताई म्हणल्या राजकीय काय बोलायचं नाही, परंतु 2017ला मी महानगरपालिकेकडनं निवडून आलो. परंतु माझ्या मनात एक खंत होती की ज्या ठिकाणी माझा जन्म झालाय त्या भागात निवडून नाही आलो, ज्या ठिकाणी माझा जन्म नाही झाला त्या भागात मी निवडून आलो. ती जरी कर्मभूमी असेल तर देवाने आता मला ही कर्मभूमी दिली आहे, कारण या भागात काम करण्याची आता मला 2025ला संधी दिलेली आहे. योगायोगाने मुंढवा भागात काम करण्याची संधी दिलेली आहे. येणाऱ्या काळात 2-3 आश्वासनं, आता राजकारणी म्हटलं तर आश्वासनं द्यायलाच लागतील आणि मी पूर्ण करणारा राजकारणी, आश्वासन पूर्ण करणारा राजकारणी आहे. त्यामुळे कोणतेही आश्वासन फक्त देण्यासाठी नाही. येणाऱ्या काळात आपल्याला मामा आपल्याला आठवतंय की 30-35 वर्ष आलं घोरपडीचे 2 उड्डाणपूल राखीव होते. अनेक कामं मी केली, परंतु घोरपडीचे 2 उड्डाणपूल राहिले होते, होत नव्हते. डिफेन्सची परमिशन होती, सर्व होतं. त्या ठिकाणी बजेटची प्रोव्हिजन होत होती, बजेटची प्रोव्हिजन परत जात होती. मामांच्या काळात ती झाली, अनेक वेळा झाली. परंतु माझं नशीब चांगलं, श्रीनाथ म्हस्कोबाची कृपा, काळभैरवनाथाची कृपा की त्या ठिकाणी मला संधी मिळाली स्थायी समितीत जायची. आणि त्या अर्थानं मला ते दोन्ही अतिशय अवघड, म्हणजे ए कॅटेगरीची जमीन, ST महामंडळाची जमीन, खाजगी जमीन, रेल्वेची जमीन, अनेक घरं आणि अशा परिस्थितीत त्या लोकांचं स्थलांतर करणं, त्या लोकांना पहिला ब्रिज भूमिपूजन करून तो उद्घाटन केला आणि दुसरा ब्रिज पण पुढच्या महानगरपालिकेने येणाऱ्या जानेवारीच्या आत त्याचंही ओपनिंग त्या ठिकाणी पुढच्या ब्रिजचं होईल. आपल्या मुंबईतले रहिवासी घोरपडी मार्गे कॅम्पमध्ये साधारण 5 ते 7 मिनिटात पोहोचतील याची गॅरंटी 100% मी देतो. आणि येणाऱ्या काळात माझं आश्वासन मुंढवेकरांसाठी हे राहील की ताडीगुत्ता चौकात आपल्याला 4-4 सिग्नल आपल्याला थांबायला लागतं, तो ब्रिज. आणि जर आपण म्हणता की केशवनगरचा, पण आता साहेबराव लोणकर म्हणले की परवाच्या कार्यक्रमाला तुम्ही आले नाही, तर केशवनगरच्या कार्यक्रमाला जाणं अतिशय जीवावर येतं केशवनगरच्या पलीकडच्या, कारण खूप मोठा ट्रॅफिकचा प्रश्न त्या चौकात आहे. तिथल्या नागरिकांना तो सहन करावा लागतो, आम्ही तिथले नागरिक आहे, आम्हाला सहन करावा लागतो. तो सुद्धा ब्रिज ज्यावेळेस महानगरपालिकेचे इलेक्शन होतील येणाऱ्या 2 वर्षात तो ब्रिज करेल असं आश्वासन या ठिकाणी देतो. आता हे झालं राजकीय आश्वासन, परंतु एक माझी इच्छा आहे दादा की आपल्या ज्येष्ठ नागरिकांना कुठेही आपण सांगा की तुळजापूर असेल, महालक्ष्मीचं कोल्हापूरचं मंदिर असेल, आपल्याला डॉक्टर पासून लक्झरी पासून सर्व हे उमेश गायकवाड मित्र मंडळाकडनं करेल आणि सर्व व्यवस्था करेल. आणि आपल्याला सर्वांना मला एका ट्रिपला घेऊन जायचंय, कधी आपली वेळ काढा आणि ती एकत्र आपण ट्रिप कोरेगाव पार्कमधील सर्व ज्येष्ठ नागरिक, घोरपडीतले सगळे ज्येष्ठ नागरिक आणि मुंढव्यातले सगळे ज्येष्ठ नागरिक एक असं चांगलं कॉम्पिटिशन करून, कारण आता कवडे पाटील पण आता या ठिकाणी होते, कारण घोरपडी झालं, मुंढवा झालं, कोरेगाव पार्क हे पूर्वीपासून एकच आहे, त्याच्यामुळे फक्त आता भेट कमी झालेली आहे, परंतु हे एकच आहे, एक दुसऱ्याला आपण ओळखतो, हे गाव म्हणून आपण त्या ठिकाणी जवळ राहिलोय. आता मला एक सांगायचं की आपण गाव म्हणून आपलं गाव पण जपलंय की आपण आईवडिलांचा सांभाळ करतो, आजी आजोबांचा सांभाळ करतो, परंतु परिस्थिती ही शहरी भागात राहिलेली नाही. मी ज्या भागात ढोले पाटील रोड आणि कोरेगाव पार्क तरी ठीक आहे, पण ढोले पाटील रोडच्या भागात आई वडील वेगळ्या घरात राहतात, मुलं वेगळ्या घरात राहतात, तर हा दुरावा निर्माण झालेला आहे. परंतु आपलं हे गाव पण आपण टिकवलेलं आहे. आपण आजही आई वडिलांची मनापासून सेवा करतो आणि मी आयुष्यात एवढंच सांगतो की जो आई वडिलांची सेवा करतो देव त्याला कधी आयुष्यात काही कमी पडून देणार नाही. त्या ठिकाणी जो ज्येष्ठांची सेवा करतो त्यालाही कधी आयुष्यात काही कमी पडून देणार नाही. आणि आता माझी आई सुद्धा या कार्यक्रमाला आली आहे, ती पण ज्येष्ठ नागरिक झाली आहे, परवा 60 तिचं पण वय झालंय, काकांचं आता 70 वय होत आलं, कारण हे सुद्धा ज्येष्ठ नागरिक आहे. आणि त्यांना आपण बोललो, दोन शब्द बोललो, आपण आपल्या कामात असतो, आपण 100% आपलं काम करत असतो, राजकीय आपण प्रवासात बिझी असतो, आपले 100 त्या ठिकाणी व्यावसायिक काम असतात, परंतु याच्याशी दोन शब्द बोललो, याच्याशी काळजी घेतली, याची विचारपूस केली, याच्यापेक्षा जास्त काही अपेक्षा याची नसते. आणि हे जर केलं तर खऱ्या अर्थाने यांना खूप बरं वाटतं. आणि असं मी एक बिझनेसमॅनचं उदाहरण देतो, एक पारेख म्हणून जेमिनी तेलचे मालक आहेत, तर त्यांना मला 6:30 ते 7:30 तुम्ही कधीच फोन उचलत नाही. तर म्हणले माझी आई 99 वर्षाची आहे, माझं 65 वय आहे, मी 1 तास तिच्या शेजारी बसतो, बोलत नाही, ती थोडंच बोलते, मी बोलतो, मी पण थोडंच बोलतो, पण एक तास तिच्या बरोबर बसतो. मला माहित नाही ती कितीपर्यंत माझ्या बरोबर राहील, त्यामुळे मी तो आयुष्यातला पूर्ण एक तास, म्हणजे एवढी मोठी लोक जर आपल्या आईवडिलांसाठी एवढा वेळ देत असेल तर एकदम हे क्षुल्लक काम आहे. आपण राजकीय काय प्राईम मिनिस्टर थोडी झालो किंवा समाजात काय असं काय मिळवलंय की जे आपल्याला अजिबात वेळ नाही, किंवा व्यवसायात आपण टाटा बिर्ला थोडी झालेलो आहे. त्यामुळे आपण वेळ काढायला नाही, काढायलाच पाहिजे आणि आपण आपल्या लोकांची, ज्येष्ठ नागरिकांची त्यांची सेवा केली पाहिजे. कारण जे काही आपल्याला मिळतं, जे काही मुलांना मिळतं, ते खरंच त्यांचा आशीर्वाद असतो, त्यामुळेच मिळतं, एवढं मी मानणार आहे. आपल्याला या ठिकाणी मला आज संधी मिळाली बोलायची, आपल्याशी भेटायची, त्याबद्दल मी खरंच राजू जगतापांचं आभार मानतो. 2-3 महिन्यापासून त्यांचा फॉलोअप, 60 वर्षाचे पूर्ण नाही तरी त्यांनी भरपूर फॉलोअप घेतला आणि तात्यांनी सांगितलं की संधीचं सोनं केलं, असं काही नाही, परंतु तसं जर असेल तर तसंही होऊ शकतं, ते माहीत नाही, पण मला आवडतं असे ज्येष्ठ नागरिकांचे कार्यक्रम घ्यायला आणि राजू जगताप आपणच.
आज ज्येष्ठ नागरिक संघाची वार्षिक सभा होते, त्या निमित्ताने आदरणीय मामा असतील, ज्येष्ठ नागरिक संघाचे अध्यक्ष दादा गायकवाड असतील, या भागातील नगरसेवक उमेश गायकवाड, बंडूदादा गायकवाड, पूजाताई कोदरे, तसेच आमच्या भगिनी वंदनाताई कोदरे आणि ज्येष्ठ नागरिक संघाचे सर्व सभासद यांना संबोधित करताना विशेष म्हणजे आनंद वाटतो की गेल्या 4 महिन्यामध्ये मी सुद्धा एक 60व्या वर्षात पदार्पण केलं आणि एक पदसिद्ध म्हणून ह्या संघाचा सभासद झालो, याचा मला अभिमान वाटतो की ज्या गावामध्ये मी वाढलो याला साक्षीदार म्हणजे आपली जुनी मंडळी जसे जयसिंगराव ससाने असतील, कैलास मामा कोदरे असतील, राजाभाऊ लोणकर असतील, तायप्पा भंडारी असतील, ज्या परिस्थितीमध्ये आम्ही पादाक्रांत केला, हा जो आयुष्याचा आपल्या कुटुंबाचा जो इतिहास आहे, ह्या इतिहासाला ही मंडळी साक्षीदार होती आणि आहेत. तसेच आमच्या आत्या म्हणतो मी सुमनताई जेवे असतील, या सुद्धा साक्षीदार आहेत. जेणेकरून मामा तुम्हालाही माहिती आहे की मी 10 बाय 10च्या खोलीमध्ये, भाड्याच्या खोलीमध्ये राहत होतो आणि त्याच्यामध्ये प्रगती करता करता आज आम्ही येथपर्यंत पोहोचलेलो आहोत. पाय जमिनीवर आहे. मामा अभिमानाने सांगतो, ज्या दूध संघाचा टर्नओव्हर जो 391 कोटी आहे, त्यामध्ये आमच्या एका बिझनेसचा टर्नओव्हर हा गेल्या वर्षाला 500 कोटी झाला आहे. ह्या वर्षामध्ये आम्ही 1000 कोटीचं करतोय. हे आमचं टार्गेट आहे. आता 600 कोटीकडे गेलेलं आहे 6 महिन्यामध्ये. तर अशा प्रकारे म्हणजे मोठेपणा सांगायचा नाहीये मला, पण जे मनुष्य बाबळगाच्या खोलीमध्ये भाड्याने राहत होता, याच गावामध्ये, याच गावाने मला, याच लोकांनी मोठं केलंय. त्यामुळं मला त्याच्यातून कणाकणाने का होईना एक उतराई व्हावं म्हणून एक थोडासा मी देणगी देण्याचा प्रयत्न केलेला आहे. गावाने मला कधी कुठंही मोठं काम दिलं, नानासाहेब मी तुम्हाला आव्हान करतो की कुठल्याही गोष्टीमध्ये आम्ही कमी पडून देणार नाही, कधी गावाच्या मागे उभे राहू आणि हीच ग्वाही देतो. धन्यवाद, धन्यवाद.
या गोष्टीचा विचार करून ज्येष्ठ नागरिक संघामध्ये काम करण्याची मला गावकऱ्यांनी संधी दिली. मला समस्त गावकऱ्यांनी एक विचाराने नगरसेवक साहेब मला संधी दिली. तुम्ही सर्वांनी मनापासून काम करण्याचे प्रोत्साहन दिलं. काम करीत असताना मामा ज्येष्ठ नागरिक संघामध्ये मला ज्येष्ठ नागरिक आहेत, परंतु ते तरुण आहेत. तुमच्या डाव्या हाताला उभे आहेत बघा सगळे. माझ्या दृष्टीने ते वाघ आहेत, वाघ कामाचे. ते सर्व मंडळीची कार्यकारी मंडळीची उभे, ह्या सगळ्यांचं हे श्रेय आज आपण नाही माझ्या पुढे बसलाय, मी भाषण करतोय. तुम्ही मला या गावामध्ये ज्येष्ठ नागरिक संघाचा अध्यक्ष म्हणून काम करण्याची खूप मोठी नामी संधी दिली राहिलेल्या आयुष्यात. वकील साहेब, ह्या गावाचं आपण काहीतरी लागतं कळलं दादा, म्हणून माझ्या आयुष्यात थोडासा वेळ मला मिळाला, देवाने वेळ मला दिला. तुम्ही प्रत्येकाने वेगवेगळ्या क्षेत्रात काम करून गावाचं रूप फेडण्याचा प्रयत्न केलेलाच आहे. हो, तुम्ही जे केले ते आम्ही करू शकलो नाही, पण आम्ही काम मात्र करण्याचा प्रयत्न करतो. आणि मामा हे काय आजच्या एका दिवसापुरतं नाही. महाराष्ट्र राज्यामध्ये जेवढे ज्येष्ठ नागरिक संघ आहेत तेवढ्या ज्येष्ठ नागरिक संघामध्ये एका ज्येष्ठ नागरिक संघामध्ये आजपर्यंत महिलांना काम करण्याची संधी मिळाली नाही. परंतु मामा बंडू दादा, दर रविवारी मी ज्येष्ठ नागरिक संघाची सभा घेत असतो. त्याच्यामध्ये आबासाहेब 10, 15, 20, 5 लोकांचे वाढदिवस आम्ही साजरे करतो. काही काही नागरिकांना त्यांचा वाढदिवस माहिती नाही. आबासाहेब आम्ही या अहवालामध्ये त्यांच्या मुलांना माहिती नाही, त्यांच्या आईवडिलांचे आम्ही जन्मतारीख, वार, वेळ, त्यांचे मोबाईल नंबर, संपर्क नंबर, शासनाच्या दृष्टीने भविष्यात याची खूप गरज आहे. ती गरज ओळखून नियमामध्ये बसणारं धर्मदाय आयुक्तांचं, कलेक्टरांचं महसूल खात्यातल्या सुद्धा खूप अडचणी असतात मामा. या सगळ्या गोष्टींना आम्ही तोंड देत देत हे सगळं विश्व निर्माण केलं. आनंद वाटतो साहेबराव, गावामध्ये आपल्या माणसांच्यासाठी आपण काम करण्यात, कारण हा जीवनाचा प्रवास एक दिवस आपला संपणार आहे. पण प्रवास संपताना सुद्धा आपण आपल्या गावासाठी, जन्मभूमी करण्यासाठी प्रत्येकाने काही ना काही केलं पाहिजे या मताचा मी. आपल्या सभेला घोरपडीतून गवडे पाटील सुद्धा आले. गवडे पाटलांना सुद्धा आश्वासन दिले घोरपडीचं आमच्या नगरसेवकांनी. आणि गवडे पाटील, तुम्ही आज नजरेने पाहताय, हा संपूर्ण मुंढवा गाव आमचे 750 सभासद आहेत साहेब, रजिस्टर सर्वांची यादी आहे. याच्यामध्ये एका क्षणामध्ये तुम्ही 3000 लोकांच्या गावात संपर्क करता, एवढं केलेलं आहे आपल्या साहेब याच्यामध्ये. आणि हे ऐकत असताना भाऊसाहेब खूप कष्ट करावं लागतात. हा आवाज गायकवाड साहेब तुम्ही करता संघात काम. आमचा छोटा संघ आहे, पण अहवालाचं रूप जर पाहिलं तर कुणालाही वाटत की अब्जावधी करोडोवधीची संस्था आहे. शशिकांत वाडेकर साहेब, तुमच्या वडिलांनी मामा जुन्या सभासदांनी जमा केलेली पुंजी, त्याच्यातला एकही रुपया एकही नया पैसा आम्ही खर्च केला नाही. 5-5 रुपये, 2-2 रुपये, 1-1 रुपये खर्च जमा केलेला लोकांनी. पूर्वीचे 3.5 लाख रुपये बँकेत ठेवले, त्याच्यात 1 रुपया घेतला नाही. शिवाय चालू माझ्या कारकिर्दीमध्ये 2 लाख 2.5 लाख रुपये एफडी केली आहे. आणि रविशेठ सारख्या दात्यांनी, आमच्या सगळ्या दात्यांनी आम्ही 2 लाख रुपयाच्या वस्तू जमा केल्या. आज तुम्ही आमचा ऑफिस येऊन बघा मामा, तुम्हाला कौतुक वाटेल की आपल्या मुंढवा गावामध्ये ज्या चंचला ताईंनी ऑफिस दिलं त्या ऑफिसामध्ये बसण्याला सतरंजी नव्हती. सतरंजीपासून सुरुवात केली मामा. आज तुम्ही जर ऑफिस पाहिलं तर पूजाताई तुम्ही या, आम्ही काय करतोय केलंय पहा. आणि ज्येष्ठ नागरिकांचं सुद्धा तुम्ही भविष्यात आमचे आशास्थान येतो. आमचा तुमच्या सर्वांचा अधिकार आहे पैसे. बंडू दादा, तुम्ही तुमचे वर्षापासून कामं करीत असतात, केले असतात, त्याचं काय मला घेणं देणं नाही मामा. पण मी माझ्या फक्त गावापुरतं साहेबराव, इगळे वस्ती ते पिंगळे वस्ती एवढ्या फक्त माझा मर्यादित कार्यक्रम आपल्या ज्येष्ठ नागरिकांची सेवा करायची संधी दिली. विशेष या वर्षी कैलासराव विजय शेठच्या हाताने आम्ही नियोजन केलं. आमचे सदस्यराव राऊतराव सहलीचं नियोजन केलं.
आजच्या 27व्या वार्षिक सर्वसाधारण सभा ज्येष्ठ नागरिक संघाला सभेला माननीय श्री कैलासमामा कोदरे, बंडूतात्या गायकवाड, पूजाताई कोदरे, उमेशजी गायकवाड, वंदनाताई कोदरे हे उपस्थित राहिले, त्याबद्दल मी या आमच्या ज्येष्ठ नागरिक संघ अध्यक्ष आणि सर्व सदस्यांच्या वतीनं त्यांचा आभारी आहे. तसेच कै पार्वताबाई जयवंतराव गायकवाड व कै जयवंतराव बाबूराव गायकवाड यांच्या स्मरणार्थ ज्ञानेश्वर गायकवाड नगरसेवक, ज्ञानेश्वर गायकवाड, उमेशजी गायकवाड नगरसेवक, दिनेश गायकवाड यांनी ज्येष्ठ नागरिक संघास वार्षिक सभेसाठी स्नेहभोजन कार्यालय आणि इतर या सर्व सुविधा मला उपलब्ध करून दिल्या, त्याबद्दल संघ आपला आभारी आहे. तसेच ज्येष्ठ नागरिक संघास विशेष सहकार्य केलेले उत्तमराव तात्या कोदरे, माधवराव गायकवाड, मधुकरराव गायकवाड, ज्ञानेश्वरराव गायकवाड, डॉक्टर शशिकांत वाडेकर, अशोकजी भंडारे, परशुरामजी भंडारी, सुरेंद्र जगताप यांनी या वर्षामध्ये ज्येष्ठ नागरिक संघाला वस्तुरूपी विशेष सहकार्य केले, त्यांचंही ज्येष्ठ नागरिक संघातर्फे आभार मानतो. सर्व जाहिरातदार, सर्व पोलीस बंधू यांचेही मी, सर्व पत्रकार यांचेही मी ज्येष्ठ नागरिक संघातर्फे आभार मानतो. सर्वात आज बहुसंख्येने या ज्येष्ठ नागरिक संघाचे ज्येष्ठ आणि श्रेष्ठ सभासद बहुसंख्येने हजर राहिले, त्याबद्दल मी त्यांचं ज्येष्ठ नागरिक संघाच्या कमिटीच्या वतीने अतिशय ऋणी आहे, त्यांचंही आभार मानतो. सर्वांना ज्येष्ठ नागरिक संघातील सभासदांना, सर्व पाहुणे मंडळींना विनंती करतो की सर्वांनी स्नेह भोजनाचा लाभ घ्यावा ही विनंती आणि कार्यक्रम संपला असे जाहीर करतो.